नामा संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. न लागती सायास जावे वनंतरा, सुखी येतो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडे अनंत आळवावा. रामकृष्णा हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. या विन आणिक असता पै साधन, वाहतशे आन विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो तेथे. देवाचिये द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्ती चारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. इति ज्ञानेश्वर माऊली हरिपाठ समाप्त. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.